अश्विन शुद्ध द्वितीया मंगळवार दिनांक 23 सप्टेंबर रोजी श्री रेणुका मातेच्या दर्शनासाठी भाविकांनी प्रचंड गर्दी केली होती. सकाळीच पायथ्यापासून भाविकांची रांग लागली होती. दुसऱ्या माळेला रेणुकाच्या तांदळ्याला पंचामृत स्नान घालून वेदमंत्रांच्या उच्चारात अभिषेक घालून सिंदूर लेपन करण्यात आले. त्यानंतर पारंपरिक अलंकारानं मातेचा शृंगार करण्यात आला. मंगळवारी मातेला हिरवे महावस्त्र चढवून खण, नारळ व फळांची ओटी भरण्यात आली. घटस्थापना केलेल्या घटांचं पूजन केल्यानंतर दुसरी माळ चढवण्यात आली आहे. पुजारी आशिष जोशी यांनी पायरसच्या नैवेद्याची पहिली आरती केली. त्यानंतर पुरणपोळीचा नैवेद्य अर्पण करून परिसरातील देवी देवतांची पूजा केली. तदनंतर कुमारी पूजन करण्यात आले. छबिना फिरवून महाआरती करण्यात आली. या पूजाविधीचं पौराहित्य वेशास रवींद्र कान्नव, चंद्रकांत भोपी व संजय कान्नव यांनी केलंय. यावेळी दुर्गादास भोपी, अरविंद देव, भवानीदास भोपी, शुभम भोपी व मंगेश रिठे यांची उपस्थिती होती. छत्रपती संभाजीनगर येथील विलास कुलकर्णी यांच्या पिसादेवी म्युझिक संचानं लल्लाटी भंडार चांदण झाली रात, भोळी ग रेणुका अशी भक्तिगीतं सादर करून रसिक भाविकांची दाद मिळवली. त्यांच्या संचानं गायलेल्या माहूरगडावर रेणुका खेळती फुगडी या भक्तिगीतावर महिलांनी फुगडी खेळून उत्सव अधिक रंगतदार केला. रेणुका मातेची कथा. पुराणानुसार रेणुका ही जमदग्नी ऋषी यांची पत्नी व परशुरामाची माता. दररोज ती नदीकाठी जाऊन मातीच्या भांड्यात पाणी आणायची. तिच्या पवित्रतेमुळं ते भांडं कधी फुटत असे. मात्र एके दिवशी ती नदीकाठी गेली असता एका गंधर्व राजाला पाहून तिच्या मनात चंचलता दाटली. त्या क्षणी तिच्या योगशक्तीचा लोप झाला आणि मातीचं भांडं फुटलं. जमदग्नी ऋषींनी हा प्रसंग ओळखून परशुरामाला आदेश दिला की आपल्या आईचा वध कर. परशुरामानं वडिलांच्या आज्ञेनुसार आईचं शिर धडावेगळं केले, परंतु त्यानं वडिलांकडे वर मागितला की माझी माता पुन्हा जिवंत व्हावी. जमदग्नी ऋषींनी वरदान दिलं आणि रेणुका पुन्हा जिवंत झाली. यानंतरच तिला एल्लम्मा, रेणुका माता म्हणून ओळखलं जाऊ लागलं. हीच माता आज माहूरगडावर विराजमान असून नवरात्र दररोज नव्या रूपात भाविकांना दर्शन देते. हिरवे महावस्त्र परिधान केल्यानं माता समृद्धी, शांतता व भरभराटीचं वरदान देते अशी भक्तांची श्रद्धा आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.